नीटनेटकी होत नाही तोपर्यंत त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. शाळांची सुद्धा आता एक स्वच्छता मोहीम करून शाळा लवकर सुरू केल्या पाहिजेत. नंतर अनेक ठिकाणी शेत जमिनी वाहून गेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत, त्यांचं नुकसान तर फार मोठं आहे, पण शेत जमिनीबरोबर रस्ते सुद्धा वाहून गेलेत, म्हणजे अनेक ठिकाणी गावांचा किंवा वस्त्यांचा संपर्कच तुटलेला आहे. तर ताबडतोबीन तिकडे रस्त्यांची कामं सुरू झाली पाहिजेत. खूप मोठी कामं आहेत, खूप मोठं हे संकट आहे. परत एकदा सांगतो, आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण आम्ही किती जरी म्हटलं तरी सरकार ज्या पद्धतीने कामकाज करते किंवा करत नाहीये हे मात्र संतापजनक आहे. नुसते कागदी घोडे नाचवण्यापेक्षा तिथे शेतकऱ्यांमध्ये जा, काय हवं नको ते बघा. केंद्राचं पथक कधी येणार? आज मी असं म्हणत होतो की खरं म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नुसते मुजरे मारायला दिल्लीत जाता, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हक्काच्या मागणीसाठी, महाराष्ट्र संकटात आहे त्या मागणीसाठी म्हणून त्यांनी दिल्लीला जायला पाहिजे.
या संदर्भात विखे पाटलांना प्रश्न केला होता, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला, तर ते म्हणतात की कुठेतरी गैरसमज निर्माण केला जातो, गैरसमज निर्माण केला जातो आणि कारखान्याच्या व्यवहारातून हे पैसे घेतले जाणार आहेत कुठेही शेतकऱ्यांच्या.
मग बातमी खोडा तुम्ही, बरं ती बातमी खोडा ना तुम्ही, हे त्यांचा प्रश्न आहे, बातमी आली कशी? पण हे जरी असेल तरी अतिवृष्टी झाली हा गैरसमज आहे का? पिकं उद्ध्वस्त झाली हा गैरसमज आहे का? घरदारी वाहून गेली हा गैरसमज आहे का? रस्ते वाहून गेलेत हा गैरसमज आहे का? मुलांची पुस्तकं, वह्या पुस्तकं वाहून गेली हा गैरसमज आहे का? शेतकरी आत्महत्या करतायत हा गैरसमज आहे का? म्हणजे काय तुम्ही कोणत्या काळामध्ये किंवा कोणत्या जगात राहतायत ही लोकं मला कळत नाही.
उद्धवजी, भाजपचं असं म्हणणं आहे की पूरग्रस्तांना जर मदत करायची असेल तर आपल्या पक्षाने दसरा मेळावा रद्द करावा किंवा साधेपणाने करावा आणि.
मला एवढंच म्हणायचंय की त्यांनी जी काय जाहिरातबाजी चालवली होती ना, त्या जाहिरातीत जेवढा पैसा खर्च केला ना तेवढा पैसा तरी द्यावा.
गृहमंत्र्यांना गृहमंत्र्यांना
उद्धवजी उद्धवजी या मदतीवरूनच आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही किंवा तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी जे म्हटलं की फोटो लावून मदत केली जाते, त्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचं असं म्हणणं आहे की त्या मदतीवरचे नाही नाही पण त्यावरचे फोटो बघण्यापेक्षा त्यात जी मदत आहे ती पहा आणि पूर्वीही अशी मदत केली जात होती आणि तेव्हाही फोटो छापले जात होते.
त्यांना मी उपमुख्यमंत्री मानत, गद्दाराच्या प्रश्नाला मी उत्तरच देत नाही. गद्दाराच्या गद्दाराच्या मी गद्दाराच्या प्रश्नाला उत्तरच देत नाही. गद्दार तो गद्दारच, आज सुद्धा बोलतो तो गद्दारच आहे आणि गद्दाराला मी उत्तर देत नाही.
गृहमंत्र्यांना गृह
सर सर पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, पण आता अमित शहा पाच तारखेला पुन्हा महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. दुसरा हा दौरा आहे लवकरच.
नाही ते येणार, त्यांचे इथे काय व्यवहार असतील ते करणार, पुन्हा कार्यकर्त्यांना सांगणार की महापौर भाजपचाच झाला पाहिजे, शेतकरी मेला तरी चालेल, आणि परत जाणार. कारण ते मागे जेव्हा आले होते लालबागच्या राजाच्या दर्शनाला म्हणून आले, तेव्हा माझा मराठी बांधव, मराठा समाज मुंबईमध्ये होता, त्याला ते भेटले नाहीत आणि कार्यकर्त्यांना भेटून मुंबईत महापौर भाजपचाच होणार एवढं ब-, बोलून ते गेले. त्यांना दुसरा उद्योग काय आहे? त्यांना खूप मोठी मोठी कामं आहेत, क्रिकेटच्या मॅचेस खेळवायचे आहेत, जय शाह आणखीन काय मागेल त्याचे हट्ट पुरवायचे आहेत.
उद्धवजी, भाजपचं असं म्हणणं आहे की आपला जो दसरा मेळावा होता त्याच्यावर त्रेसष्ट कोटी रुपये खर्च होतात.
त्याचं बिल मी उद्या त्यांच्याकडे पाठवतोय, माझ्याकडनं तुम्ही घेऊन जा आणि मला पैसा आणून द्या.
गृहमं गृहमंत्र्यांना या ठिकाणी पहिलं निवेदन दिलं होतं मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी. त्यानंतर दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्यांनी तातडीने भेट घेतली. सहा दिवसानंतर अजून देखील कोणतंही उत्तर नाहीये.
नाही, मला मला असं वाटतं की आता त्यांची सगळी जर का थेरं झाली असतील क्रिकेटच्या मॅचेस वगैरे, तर आता तरी पूरग्रस्तांकडे लक्ष द्या.
अजून पंचनामे पूर्ण झालेले नाही आहेत. आठवडा दीड आठवडा झालेला आहे. पंचनामे पूर्ण करण्यासाठी जे पुरावे लागतात ते देखील आता नष्ट होत आहेत. कारण भाजीपाला असेल किंवा पिकं असेल ते पूर्ण सडून गेलेलं आहे.
नाही, एक एक तर काय झालेलं आहे, जे निकष विमा कंपन्यांनी सुद्धा जे काही निकष लावलेत ते निकष हे पूर्णच होऊ शकत नाही, त्याच्यामुळे विम्याची रक्कम कधी मिळणारच नाही, अशा पद्धतीने ते निकष ठरवले गेलेत. पंचनामे सुद्धा माझं तेच म्हणणं आहे की पंचनामे अजून पुरे होत नाही आणि पंचनामे कसले करताय? डोळ्या देखत तुमचे डोळे आहेत ना, डोळ्याच्या खोबणीत काय बसले की नाही तर ते बघा ना तुम्ही, दिसतंय शेतकरी रडतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, पिकं पाण्यात सडून गेलेत. म्हणजे मी गेलो तेव्हा आता एक आठवडा होईल तेव्हाच तो सगळा वास, पिकं सडल्या त्याचा वास येत होता, आता तर काय हालत झाली असेल. म्हणजे पंचनामे पंचनामे कसले पंचनामे करताय? ताबडतोब तुम्ही बरं बँकांच्या नोटीस अजून चालूच आहेत. मग जो शेतकरी असतो त्याचं सगळं विल्हेवाट लागलेली आहे, तो पुढची तयारी आता रब्बीचं पीक ते काढणार कधी, त्याला बी बियाणं कोण उपलब्ध करून देणार, खत कुठून आणणार, तो नांगरणी कशी करणार, त्याच्यासाठी पैसे कुठून आणणार? आधी जे कर्ज काढून आता जर थोडंफार फेडू शकला असता ते सुद्धा पीक गेलं, मग पुढच्या हंगामाची तो तयारी कशी करणार? पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून आमची जी मागणी आहे की तुम्ही पंचनामे वगैरे थातुरमातूर करू नका, हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करा आणि ते द्या आणि कर्जमाफी करा जशी आम्ही केली होती. त्याच्याबद्दल सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले की कर्जमाफीची सुद्धा काही निकष असतात. मी केले होते तेव्हा काय निकष होते? कोणी मागितली होती माझ्याकडे कर्जमुक्ती? कोणीच नव्हती मागितली, पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं होतं.
बँकांकडून कर्ज माफ बँकांकडून करण्यात.
कर्जमाफी करायला जो पैसा हवा आहे तो सरकारकडे सध्या नाही आहे.
मी त्याच्यावरती सुद्धा सांगितलं ना, पीएम केअर फंडातून आणा पैसा, पीएम केअर फंडातून पैसा आणा.
वेगवेगळ्या योजना आहेत.
मी दिले मार्ग पण दाखवलेत, असं नाही की नुसती टीका करतोय.
पण सर एकीकडे
सर, बिहारमध्ये महिलांना दहा दहा हजार रुपये दिले जातात, कारण तिकडे निवडणूक आहेत आणि
हा.
बिहार बिहारने प्रस्ताव दिला होता का?
निवडणूक आहे.
बिहारमध्ये प्रस्ताव दिला होता का पंतप्रधानांकडे की महिलांना दहा हजार रुपये प्रत्येकी द्या म्हणून प्रस्ताव दिला होता? कसे दिले पंतप्रधानांनी? म्हणूनच माझं म्हणणं आहे की ही सगळी थेरं बंद करा. महाराष्ट्र भोळा भाबडा म्हणून तुम्ही त्याच्यावर वेडावाकडा अन्याय करू नका.
उद्धवजी, उद्धवजी,
ठीक आहे,
शेतकऱ्यांच्या
आणखी एक विषय होता.
लाडकी लाडकी बहीण योजनेला रोज नवीन अटी लावत आहेत.
बघा आता तुम्ही विषय काढलाच आहात तर माझं आणखीन मत आहे की जसं निवडणुकीच्या वेळेला दोन तीन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणीचे तुम्ही दिले होते, तसे पुढच्या सहा महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींना आत्ता द्या.
ठीक आहे,
उद्धवजी, आणखी एक विषय होता की भारत पाकिस्तान सामन्यांना प्रत्येक सामन्याला तुम्ही विरोधाची भूमिका घेतली, पण अंतिम सामन्यामध्ये पाकिस्तानचा भारताने पराभव केला आणि त्यानंतर आशिया चषक पाकिस्तानच्या हस्ते स्वीकारायला नकार दिला.
उद्या दसरा मेळावा आहे.
भारतीय संघाच्या या कृतीकडे तुम्ही भूमिका म्हणून काय व्यक्त कराल? आणि त्यावरून आता वादही वादही
ह्याच्याबद्दल ह्याच्याबद्दल काही मत व्यक्त करायला मी ती मॅच कधी बघितली पण नाही आणि या मॅचला देशप्रेमी म्हणून माझा विरोध होता. देशद्रोह्यांनी ती मॅच एन्जॉय केली असेल, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. ठीक आहे, चला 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 चला,
दसरा मेळावा आहे,
ठीक आहे. पन्नास एक एक मिनिट बोलतो. पन्नास.